सांसद आदर्श ग्राम अडगाव बुद्रुक येथील नागरिक यांचे आरोग्य धोक्यात येत आहे, कारण वारंवार ग्रामपंचायत अडगाव बुद्रुक आणि आरोग्य विभागाला पत्र देऊन सुद्धा सरपंच आणि सचिव हे गावातील घनकचरा व्यवस्थापनाकडे जाणीवपूर्वक लक्ष देत नाही. आरोग्य विभागाने सुद्धा ग्रामपंचायतला नोंद करून आणि पत्र सुद्धा दिले, परंतु सरपंच आणि सचिव यांनी ग्रामपंचायतचे शेणखताचे ढिगारे आणि गटार नाल्या, पाईपलाईन आणि पाईपलाईनचे कॉक जागोजागी लिकेज आहे तरी सुद्धा लिकेज काढले नाही. कॉकमध्ये दूषित पाणी साठवून राहत असल्यामुळे ते पाणी नळाद्वारे गावातील नागरिकांच्या घरोघरी पोहोचत आहे. त्या दूषित पाण्यामुळे अडगाव बुद्रुक येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येणार आहे. तसेच गावातील स्ट्रीट लाईट सुद्धा बंद आहेत, तरी सरपंच आणि सचिव तसेच सदस्य हे लक्ष देत नाही. त्यामुळे गावातील नागरिकांचे गैरसोय आणि आरोग्य धोक्यात येत असून सुद्धा ते कोणत्याही उपाययोजना करण्यास सरपंच, सचिव आणि सदस्यगण तयार नाही. त्यामुळे ते कर्तव्यात कसूर करीत आहे. ग्रामपंचायत पदाधिकारी आणि सचिव कारवाई पात्र असल्यामुळे त्यांच्यावर कारवाईची मागणी मंगेश परिमल, सदस्य ग्रामपंचायत अडगाव बुद्रुक, प्रफुल्ल परिमल, सदस्य ग्रामपंचायत, कल्याणी दिवटे, सदस्य ग्रामपंचायत, तसेच नबाबसिंग मोहोळ, जलसेवक ग्रामपंचायत अडगाव बुद्रुक आणि सामाजिक कार्यकर्ते दिनेश परिमल, प्रवीण जाधव, प्रदीप अडगावकर, गोविंद वरखड. गावातील नागरिक यांचे लक्ष वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करणार याकडे लागले आहे. त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी अमरावती तसेच गट विकास अधिकारी हे काय कारवाई करणार आहे याकडे गावातील मतदारांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.